नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
थोर स्वातंत्र्य सेनानी, भारताचे दुसरे पंतप्रधान भारत रत्न लालबहादूर शास्त्री यांच्या पुण्यतिथीनिमित्त काँग्रेस पक्षाच्या वतीनं काँग्रेस भवन सांगली येथे अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रदेश काँग्रेस प्रवक्ते करीमभाई मिस्त्री, सेवादल जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांच्या हस्ते प्रतिमा पूजन. यावेळी करीमभाई मिस्त्री यांनी बोलताना भारताचे दुसरे पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांनी जय जवान जय किसान हा नारा देशाला दिला. हरित क्रांतीच्या माध्यमातून देश अत्यंत बळकट केला. साधी राहणी, उच्च विचारसरणी असलेले हे व्यक्तिमत्व यांनी थोड्याच कालावधीमध्ये अत्यंत चांगले काम केले. यावेळी प्रदेश ओबीसी सेलचे दीपक गायकवाड, कोल्हापूरचे रमेश पाटील, सलमान मिस्त्री, विश्वास यादव, अर्जुन सुतार, नामदेव पठाडे, सचिन पाटील, विठ्ठलराव काळे, उदय आडके, फारुख पखाली, अस्लम मुजावर, अप्पा पाटणकर इत्यादी मान्यवर उपस्थित होते.